आजचे अभिवचन फिलिपेकरास पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि त्याचं सहावं आणि सातवं वचन याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करू. कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टीविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. म्हणजे सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे व तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील. प्रिय बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी पुन्हा एक वार तुम्हा सर्वांचं ह्या असणाऱ्या प्रातकाळच्या मननामध्ये, ह्या डिवोशनमध्ये मी ह्या ठिकाणी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. पुन्हा एक वार देवाच्या वचनाकडे बारकाईने आणि विशेष करून अभ्यासात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची ही संधी देवबाप आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देत आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही ज्या जगामध्ये राहत आहोत हे एक कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड आहे. स्मर स्पर्धात्मक युग ज्याला ह्या ठिकाणी संबोधलं जातं, अशा प्रकारचं हे युग आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येकजण, या जगातला प्रत्येक नागरिक, ह्या जगातला एक प्रत्येक प्रगल्भ व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्या कुटुंबाच्या करवी, व्यक्तिगत जीवनाच्या करवी या स्पर्धेच्या युगामध्ये स्वतःला त्या ठिकाणी ती व्यक्ती किती कॅपेबल आहे, ती व्यक्ती किती ह्या स्पर्धेच्या युगामध्ये स्वतःला अग्रगण्य ठेवण्यासाठी किंवा पुढे सरसावण्यासाठी त्या ठिकाणी बरेच प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. आणि ह्या प्रयत्नांमध्ये अग्रगण्य होण्यासाठी किंवा या स्पर्धेच्या युगामध्ये स्वतःला त्या ठिकाणी नीटनेटकं ठेवण्यामध्ये अनेक वेळा त्यासाठी आम्ही एक महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी करत आहोत आणि ते म्हणजे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे विचार, वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटेजीज आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आम्हाला कशा त्या ठिकाणी बनवता येतील त्याच्याकडे आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत. मग आम्ही ह्या योजना बनवत असताना किंवा वेगवेगळ्या चिंता किंवा वेगवेगळ्या काळजी त्या ठिकाणी करत असताना आम्ही हा विचार करत नाही आहोत की ते कितपत आमच्या हितासाठी आहे किंवा भविष्यात्मक दृष्टिकोनातून ते आमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे. पण ज्यावेळेस आम्ही ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष केंद्रित करतो, आज मनुष्य मनुष्याची परिस्थिती जी आहे ती अतिशय भयानक पद्धतीमध्ये आम्हाला दिसून येत आहे. आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. अ, कुटुंबाचं असणारं विद्रोहीकरण त्या ठिकाणी होत आहे, घटस्फोट होत आहे. कुटुंबाची किंवा समाजाची असणारी जी नैतिक पातळी आहे ती खालावत जात असताना आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे. आणि ह्याच्यामध्ये जो मनुष्य आहे हा मनुष्य स्वतःला वेगवेगळ्या असणाऱ्या गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवत आहे. मग ती गोष्ट किंवा ती बाब जी आहे ती किती योग्य आहे, कितपत ती आम्हाला नैतिक दृष्टिकोनातून आम्हाला एका चांगल्या गोष्टीकडे घेऊन जात आहे का, ह्याच्याकडे आम्ही त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करत नाही आहोत. आणि त्याचा परिणाम आमच्या असणाऱ्या आत्मिक जीवनावर होत असताना त्या ठिकाणी दिसत आहे. मला सांगायचं हे आहे की अनेक वेळेस या स्पर्धेच्या युगामध्ये किंवा स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या विचारसरणीला आमच्या जीवनामध्ये आमंत्रित करत आहोत. ती विचारसरणी किती यथायोग्य आहे, किती पवित्र शास्त्र आधारित आहे, किती आत्मिक आहे, किती किती ती आत्म्यानं भरलेली आहे किंवा ती किती पवित्र शास्त्र आधारित आहे, ह्याच्याशी मनुष्याला फारसं देणं घेणं नाही असं अनेक वेळेस त्या ठिकाणी दिसून येत आहे. पण ज्यावेळेस आम्ही या सर्व गोष्टींचा विचार करतो, आमच्या जीवनातली ही एक वास्तविकता आहे आणि ती वास्तविकता मी आज या डिवोशनच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवू इच्छितो. आणि ती वास्तविकता ही आहे की आज प्रत्येक मनुष्य हा अतिविचार करण्यामध्ये गर्क होऊन गेलेला आहे. ओव्हर थिंकिंग जणू काय आमच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक त्या ठिकाणी झालेला आहे. मी हे सांगण्याच्या प्रयत्नामध्ये आहे की ज्यावेळेस आम्ही अतिविचार करत आहोत, आम्हाला हे समजून घेतलं पाहिजे की अतिविचार म्हणजे सतत आणि वारंवार जास्त प्रमाणामध्ये आम्ही एकाच गोष्टीचा विचार करत राहतो. कधीकधी हा जो विचार असतो तो कधीकधी एका स्पेसिफिक व्यक्तीविषयी पण असू शकतो, आमच्या भविष्याबद्दल असू शकतो की आमचं भविष्यामध्ये नेमकं काय होईल. कधी हा अतिविचार भूतकाळासाठी सुद्धा असू शकतो किंवा भूतकाळामध्ये ज्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये घडून गेलेल्या आहेत आणि आम्ही विचार करतो की का माझ्या जीवनामध्ये असं झालं, त्याच्याविषयीचे अतिविचार त्या ठिकाणी असू शकतात. आणि कधीकधी आम्ही आमच्या स्वतःच्या असणाऱ्या अस्तित्वाबद्दल, स्वतःच्या असणाऱ्या जी कॅपेबिलिटी आहे त्याच्याविषयी आम्ही बरेच वेळेस शंका कुशंका आम्ही त्या ठिकाणी निर्माण करतो आणि त्याच्याद्वारे आम्ही सतत आणि सतत विचार करतो की नाही, माझ्याकडे ती लायकी आहे का, मी त्या गोष्टीसाठी योग्य आहे का, माझ्याकडून त्या गोष्टी होतील का. या बऱ्याच गोष्टींनी आम्ही त्या ठिकाणी स्वतःला गुंतवून घेतो आणि अतिविचारांच्या असणाऱ्या ह्या प्रोसेसमध्ये आम्ही स्वतःला त्या ठिकाणी अडकून घेतो.
कळत न कळत आम्ही अतिविचारांचे गुलाम त्या ठिकाणी होत असताना आम्हाला ते जाणवू लागतं आणि त्याचा परिणाम आमच्या असणाऱ्या जीवनशैलीवर, आमच्या असणाऱ्या व्यक्तिमत्व विकासावर त्या ठिकाणी होत असताना आम्हाला दिसतं. आमचं मन भारावून जातं, आमचं मन जड होतं, आमचं अंतःकरण जड जड होतं. आम्ही चिंतेकडे, शंकेकडे, भीतीकडे आम्ही त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करायला सुरुवात करतो आणि त्याचा परिणाम आमच्या जीवनामध्ये हा होतो की आमच्या जीवनामध्ये कळत न कळत ज्या गोष्टी देवाच्या इच्छेमध्ये नाहीत, ज्या गोष्टी देवाच्या सार्वभौम कृपेमध्ये नाहीत, त्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये, आमच्या अंतःकरणामध्ये अधिराज्य करू शकतात. प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त मत्तयकृत शुभवर्तमानाच्या सहाव्या अध्यायाच्या सत्ताविसाव्या वचनामध्ये म्हणत असताना तो म्हणतो की चिंता करून आपल्या आयुष्याची दोरी हातभर वाढवावयास तुमच्यापैकी कोण समर्थ आहे? आणि हे वास्तविक आहे, हे सत्य आम्हाला येशूच्या वचनांच्या द्वारे, येशूच्या शब्दांच्या द्वारे समजून घेणं गरजेचे आहे. आम्ही आमच्या जीवनामध्ये काळजी करणं, सततचे विचार करणं, ह्या गोष्टी ज्या आहेत, चिंता करणं किंवा एखाद्या गोष्टीविषयी मनामध्ये ते तेच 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 विचार त्या ठिकाणी येणं, या गोष्टी आमच्या आयुष्याची वाढ कधीच करत नाहीत. हे वास्तव प्रभू येशू ख्रिस्त मत्तय सहा सत्तावीसमधून आम्हाला त्या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून अनेक वेळेस आमच्या असणाऱ्या अंतःकरणामधली जी शांती आहे ती कुठंतरी हरवून गेलेली आम्हाला त्या ठिकाणी दिसून येते. त्याची जागा चिडचिड, त्याच्या जागी कलह, त्याच्या जागी क्लेश, मत्सर, स्वार्थ आणि अशा कितीतरी चित्रविचित्र गोष्टी आमच्या जीवनामध्ये अधिराज्य करू शकतात की ज्या देवाच्या असणाऱ्या सार्वभौम इच्छेमध्ये, देवाच्या असणाऱ्या त्या सार्वभौम कृपेमध्ये बिलकुल नाही आहेत. या गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी कळून येतात. मग आम्ही हा विचार केला पाहिजे की अतिविचार जो आहे किंवा ज्याला आम्ही ओव्हर थिंकिंग म्हणतो, हे कशामुळे आमच्या जीवनामध्ये येतं? बिब्लिकल पर्स्पेक्टिव्हमध्ये किंवा पवित्र शास्त्राधारित दृष्टिकोनातून जर ह्या गोष्टीकडे आम्ही जर पाहत राहिलो तर आम्हाला काही गोष्टी समजून घेणं प्रिय बंधू आणि भगिनींनो गरजेचं आहे. आणि हे मी ह्यासाठी सांगत आहे की अनेक वेळेस आम्ही आमच्या जीवनामध्ये ह्या असणाऱ्या अतिविचारांना अनन्यसाधारण महत्त्व देत आहोत आणि त्याचा परिणाम आमच्या जीवनामध्ये आमच्या असणाऱ्या चित्रविचित्र गोष्टींकडे लक्ष केंद्रित करण्याकडे जात आहे. देवाचं वचन आम्हाला ज्या गोष्टी करायला त्या ठिकाणी प्रोत्साहित करतं, ज्या गोष्टी करायला त्या ठिकाणी आम्हाला उत्तेजन देतं, त्या गोष्टींकडे न जाता आम्ही कळत न कळत देवाच्या वचनापासून, देवाच्या असणाऱ्या सानिध्यापासून, त्याच्या समक्षतेपासून आम्ही दूर जाताना आम्हाला ते जाणवू लागतं. आणि म्हणून देवाचा असणारा सेवक त्याच्या असणाऱ्या लिखाणामध्ये बऱ्याच गोष्टींचा उहापोहा आम्हाला करत असताना त्या ठिकाणी दिसतो. आणि म्हणून पहिली महत्त्वाची गोष्ट आम्ही हे समजून घेणं गरजेचं आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, की आमच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या अतिविचारांमुळं आमच्या जीवनामध्ये अविश्वास वाढू लागला आणि स्वतःवर आम्ही एक वेगळ्या प्रकारचा भार त्या ठिकाणी तयार करत राहिलो. आमचं जीवन हे वेगवेगळ्या प्रकारच्या ओझ्यानं त्या ठिकाणी दबलं गेलं. आणि म्हणून नीतिसूत्रेचा लेखक तिसऱ्या अध्यायाच्या पाच आणि सहा वचनामध्ये तो आम्हाला सांगतो, तो आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको, तो आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, अतिविचार जर आमच्या जीवनामध्ये आहेत तर आम्हाला आमच्या देवाला, आमच्या परमेश्वराला, यहोवाला आमच्या जीवनामध्ये आमच्या जीवनाचा मार्गदर्शक करणं गरजेचं आहे. आमचे विचार, आमचे असणारे सो कॉल्ड्स असणारे जे ॲट्रिब्यूट्स आहेत किंवा ॲटिट्यूड्स आहेत, हे सर्व परमेश्वराशी केंद्रित करणं, परमेश्वराला नतमस्तक होणं, परमेश्वराला समर्पित होणं हे आमच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. जेणेकरून आम्ही आमच्याच बुद्धीवर अवलंबून राहत नाही, आमच्याच असणाऱ्या विचारप्रणालीवर आम्ही अवलंबून राहत नाही, तर सर्वसमर्थ परमेश्वर हा आमच्या जीवनाचा मार्गदर्शक होतो. आम्हाला एका चांगल्या, उत्तम आणि एका दैवी मार्गदर्शकाची गरज आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी होऊ शकत नाही. आमच्या देवाशिवाय, आमच्या परमेश्वराशिवाय, ख्रिस्ताशिवाय दुसरं कोणी आम्हाला योग्य प्रकारचं मार्गदर्शन आम्हाला आमच्या आत्मिक जीवनामध्ये दुसरं कोणी करू शकत नाही. आणि म्हणून आम्ही आमच्याच असणाऱ्या बुद्धिमत्तेवर विसंबून न राहता आम्ही देवावर अवलंबून राहणं गरजेचं आहे. परमेश्वराला आमच्या जीवनामध्ये मार्गदर्शक करणं गरजेचं आहे. कारण याकोबाच्या पत्रामध्ये सुद्धा आम्ही जर पहिल्या अध्यायाच्या सहाव्या वचनापासून जर आम्ही पुढे काही वचनं जर वाचली तर त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे, कारण संशय धरणारा वाऱ्याने लोटलेल्या व उचंबळलेल्या समुद्राच्या लाटेसारखा आहे. असा म माणूस द्विबुद्धीचा असून आपल्या सर्व कार्यात चंचल असतो. आपणाला प्रभूपासून काही मिळेल असे त्याने समजू नये. <clears throat> अनेक वेळेस आमच्या जीवनामध्ये ही एक गोष्ट अनेक वेळेस होते. आमच्या जीवनामध्ये अनिश्चितता आहे. आमचं मन एका द्विधा मानसिकतेमध्ये, द्विधा विचारांमध्ये अडकलं जातं. हे का होतं? कारण आमच्या जीवनामध्ये देवाच्या कार्यप्रणालीविषयी आम्ही कळत नकळत संशय बाळगतो. देवावर कळत नकळत आम्ही अविश्वास त्या ठिकाणी दर्शवायला सुरुवात करतो. कारण का? आमच्या असणाऱ्या जीवनामध्ये आम्ही अतिविचारांना अनन्यसाधारण महत्त्व देतो. ज्या देवाने उत्पत्तीच्या ग्रंथापासून ते आत्तापर्यंत आमच्या जीवनामध्ये कार्य केलं, तो देव आजही ते कार्य करण्यासाठी, आमच्या जीवनाला नीटनेटकं करण्यासाठी तो आजही सक्षम आहे. आणि म्हणून त्या देवावर विसंबून राहणं गरजेचं आहे. द्विधा मनस्थितीमध्ये असणारा मनुष्य हा चंचल मनुष्य आहे असं आम्हाला बायबल त्या ठिकाणी सांगतं. आणि त्याने ही अपेक्षा कधीच करू नये की देवापासून मला काहीतरी त्या ठिकाणी प्राप्त होईल. अतिविचार आम्हाला देवापासून दूर नेतात. अतिविचार आम्हाला देवाचं मार्गदर्शन पर्पजली नाकारायला लावतात. अतिविचार आमच्या जीवनामध्ये आमच्या असणाऱ्या विचारांना, स्वतःच्या विचारांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यासाठी स्वतःला उत्तेजित करतं, पण देवाच्या असणाऱ्या विचारांना आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देत नाही. सो अतिविचार अनेक वेळेस आमच्या जीवनासाठी त्या ठिकाणी घातक ठरलेले या ठिकाणी दिसून येतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आम्ही अतिविचार करतो, हे अतिविचार आमच्या जीवनातनं कसे जावेत, तर ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे आम्ही आत्ता थोड्या वेळापूर्वी जे वचन आम्ही ह्या ठिकाणी वाचलं, फिलिप्पैकरांस पत्राचा चौथा अध्याय आणि त्याच्या सहा आणि सात वचनांमध्ये त्या ठिकाणी म्हटले की कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टींविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रार्थना आणि कृतज्ञता ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. प्रार्थना प्रार्थनाद्वारे आणि योग्य पद्धतीनं आमची मागणी देवाला कळवणं हे आमच्यासाठी हितकारक आहे, कारण त्याच्याकरवी आमच्या जीवनामध्ये ख्रिस्त केंद्रित शांती त्या ठिकाणी येते आणि ख्रिस्त केंद्रित शांती आमच्या अंतःकरणाला आणि आमच्या विचारांना ख्रिस्त येशूच्या ठाई त्या ठिकाणी गार्ड करते, त्या ठिकाणी राखण्याचं काम त्या ठिकाणी करते. आणि म्हणून आम्ही हे समजून घेतलं पाहिजे, जेव्हा जेव्हा अतिविचार आमच्या डोक्यांमध्ये येतात, ज्यावेळेस वारंवार एकच विचार जर आमच्या डोक्यामध्ये फिरत आहे, आमच्या मनामध्ये फिरत आहे, तेव्हा आम्ही प्रार्थनेला वाट करून देणं गरजेचं आहे. विचारांच्या असणाऱ्या जागा प्रार्थनेनं आणि उपकारस्तुतीनं भरून काढणं गरजेचं आहे. देवाचा एक सेवक एका पुस्तकामध्ये म्हणतो की आपल्या प्रत्येक चिंतेचा विषय हा प्रार्थनेचा विषय बनवणं गरजेचं आहे. मी परत रिपीट करतो, आपल्या प्रत्येक चिंतेचा विषय हा प्रार्थनेचा विषय करणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आमच्या आमच्या जीवनशैलीमध्ये आम्ही अनन्यसाधारण शिस्त आणणं गरजेचं आहे. कारण जर आम्ही करिंथकरांस पत्रामध्ये जर आम्ही आलो आणि दुसऱ्या पत्रामध्ये जर आम्ही बारकाईनं काही गोष्टींचा जर विचार केला तर दहाव्या अध्यायाच्या पाचव्या वचनामध्ये आम्हाला एक महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी संत पौल करिंथच्या मंडळीला त्या ठिकाणी बोलत असताना तो म्हणतो, तर्कवितर्क व देवविषयक ज्ञानाविरुद्ध उंच उभारलेले असे सर्व काही पाडून टाकून आम्ही प्रत्येक कल्पना अंकित करून तिला ख्रिस्तापुढे मान वाकविण्यास त्या ठिकाणी लावतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही हे समजून घेणं गरजेचं आहे. जगिक विचारांना कैद करणं गरजेचं आहे. जगिक विचारांपेक्षा पवित्र शास्त्राधारित विचार काय आहेत, ख्रिस्त केंद्रित विचार काय आहेत, ह्याला आम्ही अनन्यसाधारण महत्त्व आम्ही देणं गरजेचं आहे. जगातला प्रत्येकच विचार हा आमच्या जीवनामध्ये कार्य करेल असं कधीच होत नाही आणि म्हणून आम्ही हे संपूर्ण रीतीने बारकाईनं आम्ही समजून घेतलं पाहिजे. कारण ज्यावेळेस आम्ही पवित्र शास्त्राधारित गोष्टींकडे ज्यावेळेस आम्ही लक्ष केंद्रित करतो त्यावेळेस प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमच्या जीवनातले अतिविचार, आमच्या जीवनातल्या चिंता, आमच्या जीवनातली असणारी काळजी, आमच्या जीवनातले असणारे जे उतार चढाव आहेत ह्या जर आम्हाला काढून टाकायच्या आहेत किंवा ह्याला जर योग्य पद्धतीने जर हाताळायची सचोटी जर आमच्या जीवनामध्ये येणं गरजेचं आहे तर देवाच्या वचनाशिवाय, देवाच्या समक्षतेशिवाय आणि दैवी शिस्तीशिवाय त्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये कधीच होऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही हे समजून घेतलं पाहिजे की शिस्त जी आहे ती शिस्त आमच्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या मनामध्ये, आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये नकारात्मक किंवा भीतीदायक विचारांना कधीच प्राधान्य न देता देवाच्या वचनाला अनन्यसाधारण महत्त्व आम्ही देणं गरजेचं आहे. कारण फिलिप्पैकरांस पत्र चौथा अध्याय आणि तेराव्या वचनामध्ये स्पष्टपणे देवाचं वचन आम्हाला सांगतं की मला जो सामर्थ्य देतो त्याच्याद्वारे सर्व काही करावयास मी सामर्थ्य आहे. अनेक वेळेस अतिविचार आम्हाला सांगतात कदाचित मी अयशस्वी होईन, कदाचित माझ्या जीवनामध्ये कठीणता त्या ठिकाणी येईल. पण आम्हाला देवाचं वचन स्पष्टपणे सांगतं फिलिप्पै चार तेरामध्ये आम्ही ख्रिस्ताच्याद्वारे सर्व काही करू शकतो जे ख्रिस्ताच्या सार्वभौम इच्छेमध्ये आहे, जे ख्रिस्ताने आमच्यासाठी नेमस्त करून दिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये योग्य विचारांना प्राधान्य देणं गरजेचं आहे. योग्य विचारांचा सराव, प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. कारण फिलिप्पैकरांस पत्र आणि त्याचाच जर चौथा अध्याय आम्ही जर वाचला तर त्या चौथ्या अध्यायाच्या असणाऱ्या आठव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, त्या ठिकाणी माइंड मॅनेजमेंट आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि विशेष करून मी ह्याला ह्या आठ आणि नऊ वचनांना मी म्हणतो की हे ख्रिस्त केंद्रित माइंड मॅनेजमेंट आहे, क्राईस्ट सेंटर्ड माइंड मॅनेजमेंट आहे, की ज्या ठिकाणी म्हटलेलं आहे जे काही सत्य, जे काही आदरणीय, जे काही न्याय्य, जे काही शुद्ध, जे काही प्रशंसनीय, जे काही श्रवणीय, जो काही सद्गुण, जी काही स्तुती, त्यांचे मनन करा. या गोष्टींचं मनन आणि चिंतन आमच्या जीवनामध्ये होणं गरजेचं आहे. आणि संत पौल पुढे म्हणतो, माझ्यापासून जे तुम्ही शिकला, जे स्वीकारलं, जे ऐकलं, जे पाहिलं, जे ते आचरित राहा, म्हणजे शांतीदाता देव तुमच्याबरोबर राहील. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमच्या जीवनामध्ये ख्रिस्त केंद्रित विचारांना प्राधान्य द्या, ख्रिस्त केंद्रित विचारांचा सराव करा. आमचं जीवन प्रभू येशू ख्रिस्तामध्ये एक डिसिप्लिन लाईफस्टाईलमध्ये आणणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही ते डिसिप्लिन लाईफस्टाईलमध्ये आणतो, खरोखर प्रभू एका वेगळ्या एका वेगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला उंच करतो. आम आम्हाला त्याच्या गौरवासाठी, त्याच्या महिम्यासाठी आणि त्याचं गौरव करण्यासाठी आम्हाला एका उच्च पदावर तो त्या ठिकाणी घेऊन जातो. आणि म्हणून देवाच्या असणाऱ्या सार्वभौम कार्यप्रणालीवर आम्ही त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ज्यावेळेस आम्ही देवावर त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करतो, त्याच्या असणाऱ्या अस्तित्वावर लक्ष केंद्रित करतो, त्याच्या असणाऱ्या विचारांवर लक्ष केंद्रित करतो, आमचं मन स्थिर झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. यशया सव्वीस तीनमध्ये देवाचं देवाचं वचन आम्हाला सांगतं, ज्याचे मन तुझ्यावर स्थिर आहे त्याला तू पूर्ण शांती शांती देतोस. आणि म्हणून आम्ही हे समजून घेणं गरजेचं आहे, प्रभू आमची सर्व चिंता पाहणारा देव आहे, आम्हाला त्या सर्व विनाशगर्तेतून उद्धारणारा तो आमचा देव आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या सर्व चिंता त्याच्यावर टाकणं गरजेचं आहे, कारण तो आमची काळजी घेतो, तो आमची काळजी घेतो. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही ह्या अतिविचाराकडे ज्यावेळेस आम्ही लक्ष केंद्रित करतो, प्रिय बंधू आणि भगिनींनो, लक्षात घ्या, अविश्वास दूर करून देवावर भरवसा ठेवा, चिंता सोडून प्रार्थना आणि उपकारस्तुती करत देवाला धन्यवाद द्या. विचारांवर शिस्त आणा, विचारांना विच योग्य विचारांचा, ख्रिस्त केंद्रित विचारांचा सराव करा. प्रत्येक विचार हा ख्रिस्ताच्या अधीन ठेवा.